तीर्थरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण व पुष्पांजली अर्पण कार्यक्रम शुक्रवार दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी आयोजित केला आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, अमोल अनिल भाऊ बाबर, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर, समस्त बाबर परिवार. स्थळ जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, पवई टेक, मुक्काम पोस्ट गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक the Vita Merchants Cooperative Bank Limited विटाचे chairman Vinod Gulwani, vice chairman Uttam Chote, board of मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे, संचालक मंडळ सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग. The Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. Subscribe करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विट्यात नऊ फेब्रुवारीला साहित्यिक व साहित्य रसिकांचा महामेळा. मुक्तांगण वाचनालयात रंगणार त्रेचाळीसावे ग्रामीण साहित्य संमेलन. विटा येथील साहित्य रसिकांच्या मनात घर करणारे व ज्या साहित्य मेळाव्याची वाट पाहिली जाते असे संमेलन रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे. साहित्य संमेलन राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालयाच्या प्रांगणात होणार आहे. भारत माता ज्ञानपीठ आयोजित त्रेचाळीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस असणार आहेत, अशी माहिती संयोजक रघुराज मेटकर यांनी दिली आहे. नऊ फेब्रुवारीला त्रेचाळीसावे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन होणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता माननीय अवधूत कुंभार, मुख्याधिकारी, नगर नगरपंचायत कवठे महांकाळ यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून संमेलनाची सुरुवात होणार आहे. कवी आनंदहरी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन आहे. त्यामध्ये अनेक कवी सहभागी होणार आहेत. दुसरे सत्र दुपारी चार वाजता सुरू होणार आहे. त्याचे उद्घाटन अध्यक्ष आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर ओम प्रकाश शेटे करणार आहेत. आमदार डॉक्टर विश्वजित कदम, कार्यवाह भारती विद्यापीठ पुणे प्रमुख पाहुणे आहेत. स्वागत अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील आहेत. तिसऱ्या सत्रात रात्री साडेआठ वाजता कथाकथन व संमेलन समारोप आहे.
प्रमुख पाहुणे प्राध्यापक सिद्धेश्वर सपकाळ असून प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, नागू विरकर, जयवंत आवटे यांचे कथाकथन आहे. प्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री पु ल देशपांडे यांच्या नावाने उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड व श्रीमती शकुंतला अण्णा होनमाणे व आदर्श शिक्षक पुरस्कार संपत शेळके यांना व ज्ञानोबा बापू काळे उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार डॉक्टर मुरहरी केळे यांना, तसेच हौसाबाई ज्ञानोबा काळे उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर श्रुती श्री वडगबाळकर व साहित्यिक द का हसबनीस उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर विनोद गायकवाड यांना देण्यात येणार आहे. साहित्यिक सुनील दबडे यांच्या बणगे आणि बिरमुट कथासंग्रह व साहित्यिक रमेश गायकवाड यांच्या पर्यावरणाचा छोटा रक्षक एकांकिका संग्रहाचे प्रकाशन यावेळी होणार आहे. डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, वैशाली कोळेकर, अरुण लंगोटे, हर्षवर्धन मेटकरी यांच्यासह साहित्य सेवक संमेलन यशस्वी करण्यासाठी योगदान देत आहेत. रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांनी केले आहे. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.